खाली ठेवून दे ना.
हां, बच्चू बोलतो. हां, नमस्कार. काही नाही, आता
खाली घेणं तो फ्रेम मध्ये
आज कलेक्टर आले होते, कलेक्टर आणि SP आले होते. पालकमंत्र्याशी बोलणं झालं, ते म्हणतात आम्ही मीटिंग लावू. म्हटलं आम्ही मीटिंग लावण्यावर काही उपोषण मागं घेत नाही, आम्हाला निर्णय पाहिजे, निर्णय झाल्याशिवाय आम्ही काही मागं हटणार नाही. हो. हॅलो,
बावनकुळे पालकमंत्री कोण आहे?
कलेक्टर,
पालकमंत्री कोण आहे असं विचारते.
पालकमंत्री बावनकुळे आहे, बावनकुळे. हा माईक. हॅलो, मीटिंग ते मुख्यमंत्र्यासोबत लावतो म्हणत होते. हा, मीटिंग तर मागे झाली होती, निर्णय घेतला पाहिजे, तसा निर्णय घेतला ते पहिले पाठवा.
आवाज.
हा, उद्या तुमच्याकडून कोणी आलं तर बरं होईल.
सुप्रियाताई वगैरे.
हां हां हां, ठीक ठीक. हा हो हो, ठीक.
आता जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतलेली आहे आणि नंतर लगेचच पवारसाहेबांना कॉल आला, नेमकं काय बोलणं झालं, पवारसाहेबांनी काय म्हणाले?
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळेसोबत बोलणं करून घेतलं. पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, फक्त बैठकीवर काही उपोषण सोडणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही हटणार नाही.
पवारसाहेबांनी राष्ट्रवादीकडून कोण येणार आहे, मग त्यांचा पाठिंबा कसा असणार आहे?
मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे, असं त्यांचे एक माजी आमदार आहे, त्यांचा फोन आला.
उद्या रोहितदादा येणार आहे बहुतेक. मी सुप्रियाताईशी बी आता कॉन्टॅक्ट करून राहिलो आणि जयंत पाटलासोबत केला, पण जयंत पाटील साहेब मीटिंगमध्ये आहे म्हणे, थोड्या वेळात कॉल करतो म्हणे. आमच्या पार्टीतर्फे जर एक दोन मोठे नेते आले तर अजून आंदोलनाला भव्य दिव्य रूप येऊ शकते किंवा महाविकास आघाडीच्या लोकांनी जर पाठिंबा दिला तर या आंदोलनाला वेगळे स्वरूप महाराष्ट्र लेवलवर निर्माण होऊ शकते आणि शेतकऱ्याचे मच्छीमारांचे, बेरोजगार युवकांचे, दिव्यांगाचे साधे साधे प्रश्न बच्चूभाऊंनी मांडले आणि ते रास्त प्रश्न आहे. आणि शासनाने ठीक आहे जे अजूनपर्यंत मनरेगाचे पैसे दिले नाही, दुधाचे भाव कमी करून टाकले, त्याची सबसिडी खाऊन टाकली, ठीक आहे, SC STच्या मुलांचे पैसे डायव्हर्ट करून टाकले, जे पोरं स्कॉलरशिपवर शाळेत कॉलेज शिकत होते. तर या मुद्द्यासाठी जे आंदोलन केलं आहे ते योग्य आंदोलन आहे आणि त्यांना सगळ्या पक्षांनी जर पाठिंबा दिला तर हे महाराष्ट्राचं भव्य रूप महाराष्ट्रात हे आंदोलन घेऊ शकते. त्याच्यामुळे मी पवार साहेबांसोबत आत्ता कॉन्टॅक्ट करून दिला, बच्चू भाऊंचा बोलणं करून दिलं आणि एक सविस्तर चर्चा झाली. आता सुप्रियाताई आणि जयंत पाटलाशी मी बोलणं करून दिलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.